नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
जी साईट आहे, जी मी सुरुवात करत आहे, ते निर्विघ्न. मंत्रस्य मेरुपृष्ठ ऋषी कुर्मो देवता आसन छंदा एतेषां प्राणयोगाः पृथ्वी तया धृता लोका देवी त्वं विश्वांगृता पंचधारेण म्हण देवी पवित्रम कुर्चासने. एक हात शिलेला लावायचा, एक हात खालच्या तांदळाला लावायचा. हृदयारविंदे भं भवानी सहितं नमामि. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाशी पूर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी नळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
निर्माण शिवजल रियाल्टी ग्रुप आणि नवलखा ग्रुप यांच्या वतीने सर्वांनी या ठिकाणी त्यांच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. त्याबद्दल प्रथमतः आलेल्या सर्व मान्यवरांचं, काही पाहुण्यांचं आणि सर्व सहकाऱ्यांचं या ठिकाणी दोन्ही ग्रुपतर्फे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. आज या ठिकाणी आपण उपस्थित आहोत आणि आपल्या सर्वांच्या शुभेच्छांनी तेहतीस एकरमध्ये एन ए प्लॉटिंगचा हा प्रोजेक्ट या ठिकाणी सुरू होत आहे आणि ही आपणा सर्वांसाठी खूप आनंदाची बाब आहे. हा निर्माण शिवजल रियाल्टी ग्रुप आणि नवलाखा ग्रुप या दोघांच्या सहयोगाने हा प्रोजेक्ट सुरू होतोय आणि या प्रोजेक्टला शुभेच्छा देण्यासाठी आपण सर्वांनी टाळ्या वाजवून त्याचं स्वागत करायचं. हा तेहतीस एकरमध्ये नवीन होणाऱ्या एअरपोर्टच्या बाजूला हा प्रोजेक्ट बनतोय, ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची आनंदाची बाब आहे आपल्यासाठी. सासवड शहरामध्ये आणि या पुरंदर तालुक्यामध्ये सर्वांनाच माहीत आहे की आता हे नवीन इंटरनॅशनल एअरपोर्ट होतंय आणि सोबत आणखीन एक आनंदाची बाब म्हणजे पुरंदरमध्ये मोठा I T पार्कसुद्धा होणार आहे. हे आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी स्वतः सर्वांना घोषित केलेलं आहे. त्यामुळं ही आपल्या पुरंदरवासियांसाठी खूप आनंदाची बाब आहे. आणि अशा ठिकाणी हा सुंदर असा तेहतीस एकरमध्ये एन ए प्रोजेक्ट प्लॉटिंगचा हा प्रोजेक्ट सुरू होत आहे आणि आजचा या सर्व साडेतीन मुहूर्तापैकी एक जो शुभ मुहूर्त मानला जातो तो म्हणजे विजयादशमी दसरा, आणि या दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती हा प्रोजेक्ट सुरू होतोय. ही आपणा सर्वांसाठी आणि पुरंदरवासियांसाठी खूप आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. तसेच या ठिकाणी आपला वेळात वेळ देऊन या ठिकाणी ह्या कार्यक्रमासाठी सर्व मान्यवर उपस्थित आहेत. तर शिवजल निर्माण शिवजल रियाल्टी ग्रुप आणि नवलखा ग्रुप यांच्या वतीने त्यांचा सन्मान होणं गरजेचं आहे. त्यामुळं या ग्रुपचे अध्यक्ष निर्माण शिवजल रियाल्टी ग्रुपचे चेअरमन श्री प्रकाश चव्हाण साहेब, अध्यक्ष माननीय श्री सचिन भोसले साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच नवलखा ग्रुपचेही विशाल भोंडवे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. यांच्या वतीने आपल्या सर्वांचा या ठिकाणी मान्यवरांचा आम्ही एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही सन्मान करणार आहोत. तसेच नवलखा ग्रुपतर्फे या ठिकाणी श्री अजित वालेकर साहेब तसेच मोमीन साहेब हेही उपस्थित आहेत.
धनंजय जगदाळे साहेब तेही या ठिकाणी उपस्थित आहेत आणि निर्माण शिवजल रियाल्टीचा संपूर्ण ग्रुप या ठिकाणी उपस्थित आहे. त्यामध्ये या ठिकाणी श्री प्रकाश चव्हाण सर आहेत, श्री सचिन भोसले साहेब आहेत, सोबत श्री पांडुरंग सोनवणे साहेब आहेत, त्यानंतर श्री नितीन जाधव साहेब आहेत, मान्य श्री उत्तम नाळे आबा आहेत, तसेच श्री ॲडव्होकेट रितेश सावंत सर आहेत, श्री सोबत या ठिकाणी मनोज म्हेत्रे साहेब आहेत, आपल्या सासवड नगरीचे नगरसेवक श्री मनोज म्हेत्रे साहेब आहेत. असे सर्वच सहकारी या ठिकाणी निर्माण शिवजल रियाल्टी ग्रुपचे आहेत, नवलाखा ग्रुपचे आहेत. यांच्या वतीने आम्ही एक छोटासा सन्मान या ठिकाणी आलेल्या मान्यवरांचा करणार आहे, तरी त्यांनी तो गोड मानून घ्यावा. या ठिकाणी आपल्या बारामती शहरातील अतिशय अनुभवी विधितज्ञ जे ॲडव्होकेट राहुल तावरे सर या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्यांचा आम्ही आम्ही शाल आणि श्रीफळ देऊन या ठिकाणी सन्मान करणार आहोत. तरी आपल्या निर्माण शिवजल रियाल्टी ग्रुपचे चेअरमन श्री प्रकाश चव्हाण सर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी प त्या त्यानंतर या ठिकाणी जेजुरी जेजुरी नगरपालिकेचे नगराध्यक्ष मान्य श्री हेमंत शेठ सोनवणे साहेब हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. श्री भोसले भोसले साहेबांच्या हस्ते त्यांचा सन्मान होतोय. त्यानंतर बारामती नगरीचे मान्य आभास साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सन्मान आपण साहेबांच्या हस्ते करणार आहे. तरी चव्हाण साहेब, त्यानंतर सचिन सावंत साहेब.
चंद्रभाऊ नवलाखा व रवींद्र भाऊ नवलाखा यांनी अगदी कष्टाने, अगदी मेहनतीने पाय पाय करून ही जी जोडलेले पैसे आणि त्यातून ही निर्माण केलेली त्यांची ही प्रॉपर्टी, अगदी एकोणीसशे नव्वद साली त्यांनी ही सर्व जमीन कुंभारकर फॅमिलीकडून घेतली. त्यानंतर इथे शेतीचे विविध प्रयोग केले, विविध मार्गदर्शन केले, शेतीशी संबंधित इथल्या लोकांना मदत केली आणि त्यानंतर काळानुसार त्यांनी ती जमीन आमच्याकडे सोपवली. आमच्यासोबत ते आहेतच.
व आम्ही सर्व नवलखा फॅमिलीनी व आमच्या वाल्हेकर असतील, जगदाळे असतील, आमचे पार्टनर मोमीन शेठ असतील व यांनी निर्माण ग्रुप व शिवजल ग्रुप यांना ही डेव्हलपसाठी व एक अत्यंत सुंदर चांगला प्रोजेक्ट जेणेकरून आता पुरंदरची विकास आपल्याला दिसतोय, पुरंदरची डेव्हलपमेंट दिसते, तर इथे चांगल्या प्रद पद्धतीचे रहिवास संकुल उभं राहावं असं नियोजन करून आम्ही या दोन ग्रुपला ही जमीन हँडओव्हर केली. त्यांनी या ठिकाणी एक चांगला सुंदर प्रोजेक्ट तयार करावा ही अपेक्षा आमच्या सर्वांची आहे आणि ती निश्चित करतील असा विश्वास या प्रसंगी वाटतो. तसेच ही जमीन घेतल्यानंतर आम्हाला हनुमंत कुंभारकर साहेब व सुरेश कुंभारकर साहेब यांनी अगदी जे जे लागल ती ती मदत केली अगदी रस्त्यापासून. तर आमच्या सर्व ग्रुपतर्फे आम्ही त्यांचा सत्कार करणं यथोचित समजतो. प्लीज तुम्ही पुढे या. कुठे गेले? या ना, बसले.
घ्या की
तसेच अगदी वीस पंचवीस वर्षापासून ही जमीन नवलखा फॅमिलीतर्फे इमान इतबारे सेवा सेवा करणारे, सांभाळणारे संजू भाऊ यांचाही सत्कार भोसले साहेब यांनी करावा. शिवजल ग्रुप आणि निर्माण ग्रुप अगदी आपलं असं जसं ठरलंय आणि जसं आपलं नियोजन आहे, भविष्यातलं आपलं दृष्टिकोन आहे, त्या पद्धतीने हा प्रोजेक्ट पूर्ण करतील असा विश्वास मला या प्रसंगी व्यक्त करावा लागतो. आपल्या या सर्व प्रोजेक्टच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं नवलखा फॅमिलींचे जे योगदान आहे, नवलखा फॅमिलींचं जी तळमळ आहे, त्यांनाही या प्रसंगी आठवण करावीशी वाटते. त्या आमच्या सर्व नवलखा फॅमिलीतर्फे भोंडवे, मोमीन, वाल्हेकर, जगदाळेतर्फे मी परत एकदा तुमच्या दोन्ही ग्रुपला शुभेच्छा व्यक्त करतो व श्री चरणी प्रार्थना व्यक्त करतो की जशी आपली सुरुवात झाली तसं आपला शेवट अगदी चांगल्या प्रकारे सगळ्यांच्या तोंडात पेढा घालून होईल अशी अपेक्षा या प्रसंगी व्यक्त करतो. तो आणि आमच्या सर्व चौघांतर्फेही शिवजल आणि निर्माण ग्रुपचे दोन्ही ग्रुपचे अभिनंदन व्यक्त करतो व त्यांचा सत्कार करायच्यासाठी त्या दोघांनाही पुढे यावा त्यांच्या दोन्ही ग्रुपला अशी या की सर, इरफान शेठ या या की सर.
या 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 सर, करा सर.
सर्वप्रथम विजयदशमीच्या सर्वांना मनापूर्वक शुभेच्छा. आणि आज साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त, त्यापैकी आज एरो सिटी या नावाने निर्माण शिवजल ग्रुपने हा प्रोजेक्ट आज भूमिपूजन केलं. त्याला आमचा विश्वास टाकणारे बोंडवे साहेब असतील, जगदाळे साहेब असतील, वालेकर साहेब, मोमीन साहेब आणि त्यांचा नवलाखा ग्रुप यांनी जो आमचा विश्वास टाकला आहे तो मला वाटतं ऐंशी टक्के तर विश्वास कंप्लीट झालेला आहे. राहिलेला वीस टक्के जी सर्वांचीच आपली पुरंदर किंवा आपल्या रुरल भागातली इच्छा असायची की मेट्रो सिटी हा शब्द बोंडवे साहेब सारखा पुढं यायचा. आज ती वेळ अशी आलेली आहे की मेट्रो सिटीच आपल्याकडे आलेली आहे. आपल्याला मेट्रो सिटीत जायची काही आवश्यकता नाही. त्या हिशोबाने जे महाराष्ट्रात नाही तर भारतात नावारूपाला येईल असा एक लँडमार्क म्हणून हे मेट्रो सिटी प्रोजेक्ट आपला उभा करू. आणि जे काय आम्ही शब्द दिला आहे, एक पुरंदरचं नाव असेल किंवा या पंचक्रोशीचं नाव असेल आणि नवलाखा ग्रुप किंवा बोंडवे ग्रुप यांचं कुठेही नावाला एक किंचित बी खडा लागणार नाही, याची आम्ही सगळी आमचा शिवजल निर्माण ग्रुप काळजी घेईल. आणि आतापर्यंत आमचे जे शंभर प्रोजेक्ट कंप्लीट झालेत आणि आता जे आमचे चोवीस प्रोजेक्ट चालू आहेत, हे एक विश्वास आणि या सगळ्याच्या गोष्टीनं सगळ्यांचं भलं साधणं हेच आमच्या ग्रुपचं उद्दिष्ट आहे. आणि जे आमचं उद्दिष्ट आहे की एक कोटी झाडं लावण्याचे, पाच लाख घरं बांधण्याचे आणि एक हजार उद्योजक घडवायचं. आम्ही रोज उठल्यापासून तेच आमचं स्वप्न घेऊन आम्ही काम करतो. त्यामुळे सर आज इथं उद्योजक पण घडतील, झाडं पण लागतील आणि एक आमचं जे पाच लाख घर बांधायचं स्वप्न आहे ते सुद्धा इथं पूर्ण करायचं एक हातभार लागेल. आणि आज तुम्ही आणि आम्ही, आम्हाला वाटत नाही की एक वेगळा ग्रुप आहे. आज मला वाटतंय दोन हजार तेवीस पासून आपण एकत्र काम करतोय. आज रे शेती झोनपासून आर झोन आणि एन एची प्रोसेस नव्याण्णव टक्के कंप्लीट झालेली आहे. त्यामुळं इथून पुढं जो प्रोजेक्ट एक विजन घेऊन आपण पुढं चाललोय तर त्या हिशोबाने शंभर टक्के पूर्ण करण्याचे एक आश्वासन देतो. सगळ्यांशी मनपूर्वक शुभेच्छा मानतो किंवा आभार मानतो. धन्यवाद.
या ठिकाणी ग्रुपतर्फे सर्वांचं हार्दिक असं आभार आणि नवलाखा ग्रुपतर्फेही सर्वांचा आभार.